जय श्रीकृष्णा सर्वांना, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सध्या सहा वाजलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण देवापुढे दिवा लावून घेऊयात आणि त्यानंतर भगवद्गीतेतील कालचा जो श्लोक सांगितला होता मी तुम्हाला, त्याच्या पुढील श्लोकही आपण जाणून घेऊयात. आणि हे बघा, माझा देवाला दिवासुद्धा लावून झालेला आहे. आणि आज रामनवमी आहे, तर सर्वांना माझ्याकडून रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आपण भगवद्गीतेतील पुढील श्लोकाचा अर्थ व त्या श्लोकाचा तात्पर्यही जाणून घेऊयात. तर आता आपण भगवद्गीतेतील श्लोकाचा अर्थ जाणून घेऊयात. श्री भगवान म्हणाले, कर्माचा संन्यास आणि भक्तिभावित कर्म असे दोन्हीही मार्ग मुक्ती देण्यास चांगले आहेत, परंतु या दोन्हीपैकी भक्तियुक्त कर्म हे कर्मसन्यासापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. तर आजच्या श्लोकाचा अर्थही आपण जाणून घेतला आहे. आणि बघा, देवाची पूजा झाली माझी, देवाला दिवाही लावून झाला. बघा, इथे बसलेली आहे हरणी, खूप शांत बसली आहे आज ती. आणि आजचं वातावरण जरासं वेगळंच आहे, खूप वारं सुटलंय आज. बघू शकता तुम्ही किती वारं सुटलंय ते. आणि आता सध्या बाहेर खूपच वारं सुटलं असल्यामुळे मी घरात आली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात आपण माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. बाहेर वारं खूप सुटलं आणि घरातल्या लाईट्स पण गेल्यात. हा युनिटरवरचा पॉईंट असल्यामुळे मी या रूममध्ये आली आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी स्पेशल असं काहीतरी असणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ तुम्ही बघायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ थोडासा छोटाच होतोय, कारण लाईट्स पण गेल्यात. मला तुम्हाला अजून खूप काही दाखवायचं होतं, पण ते दाखवता येणार नाही आज. तर.